नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
शुभ हस्ते महाराष्ट्र राज्याच्या सहासष्टाव्या स्थापना दिनानिमित्त पालघर जिल्ह्याचे ध्वजारोहण होत आहे. आपणास हे पदक प्रदान करण्यात येत आहे. श्री दिनेश पाटील यांना आतापर्यंत एकशे एक बक्षिसं आणि दोन प्रशस्तीपत्र यापूर्वीच प्राप्त झालेले आहेत. त्यांच्या अंगी असलेली मेहनत, चिकाटी आणि सचोटी या गुणांमुळे एक विश्वासू व आदर्श पोलीस अंमलदार म्हणून त्यांची प्रतिमा निर्माण त्यांनी केलेली आहे. भविष्यात त्यांनी असेच उल्लेखनीय कामगिरी करण्यासाठी दस्तूरखुद्द पालकमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते त्यांना हे पोलीस महासंचालक पदक प्रदान करण्यात येत आहे.
सर्वप्रथम महाराष्ट्र दिनाच्या सहासष्टव्या स्थापना दिनानिमित्त, कामगार दिनानिमित्त आज या ठिकाणी उपस्थित सन्माननीय स्वातंत्र्य सैनिक, वीरमाता, वीरपत्नी, सन्माननीय लोकप्रतिनिधी, पत्रकार, उपस्थित बंधू भगिनी, तसेच जिल्ह्यातील सर्व नागरिकांना महाराष्ट्र दिनाच्या, कामगार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. एक मे एकोणीसशे साठ रोजी आपल्या महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. राज्य निर्मितीपासून आज तागायत महाराष्ट्राची संस्कृती, मराठी वारसा हा उत्तरोत्तर अधिकाधिक समृद्ध होत आहे, याचा मला आणि आपल्या सगळ्यांना सार्थ अभिमान आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे महाराष्ट्राची समृद्धी, संपन्नता अधिकच वृद्धिगत होण्यास मदत होणार आहे, इथे मला विशेष नमूद करावे वाटते.
आपला जिल्हा आदिवासी बहुल पालघर जिल्हा, या जिल्ह्यातील सर्वसामान्य माणूस हा केंद्रस्थानी मानून विकास नियोजन करण्यात आलेला आहे व शाश्वत नियोजनबद्ध पद्धतीने हा विकास सुरू असून त्याच्यामध्ये होणाऱ्या प्रगतीविषयी मला आणि आपल्या सगळ्यांना आनंद आहे. शासनाच्या महत्वाकांक्षी योजनाच्या माध्यमातून आज पालघर जिल्ह्याला एकूण होत असलेल्या विकास कामांचा, विविध प्रकल्पांचा संदर्भात विचार करता आगामी कालामध्ये आपला जिल्हा प्रगतिशील जिल्हा म्हणूनच नावारूपाला येईल याविषयी माझ्या मनात कसली शंका नाही. एकूणच देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी देश सामर्थ्यवान करावा, सामर्थ्यवान हा शिक्षणामध्ये असावा, आरोग्यामध्ये असावा, जनसामान्याला मूलभूत गरजा स्वच्छ पाणी, स्वच्छ हवा, सकस अन्न, रोटी कपडा मकान या सर्व गोष्टी त्याला उपलब्ध व्हाव्यात याच्यासाठी नियोजनबद्ध कार्यक्रम त्यांनी आखलेला आहे. त्यांच्या पंतप्रधान कारकिर्दीचा तिसरा टप्पा सुरू झालेला आहे. त्याच अनुषंगानं देशाचं सामर्थ्य वाढावं, ते सामर्थ्य लोकांना अन्य देशाच्या जनतेला भीतीदायक न वाटता एक आशादायक वाटलं पाहिजे आणि म्हणून माननीय पंतप्रधानांनी तशा प्रकारची विचारसरणी नमूद केलेली आणि जगाला तसा संदेश दिलेला आहे की भारत हा संपन्न होऊ इच्छितो, होणार आहे, परंतु तो दुसऱ्याला दाहकता देण्याकरता, दुसऱ्यांना भय दाखवण्याकरता नसून दुसऱ्यांना निर्भयता निर्माण करण्यासाठी या देशाचं सामर्थ्य उपयोगा येईल. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सुद्धा राज्याची एकूण वाटचाल करताना शंभर दिवसाचा कार्यक्रम दिला होता. त्यामध्ये प्रामुख्यानं जनसामान्याला नजरेसमोर धरून त्यांनी तो कार्यक्रम दिला होता. आपल्या सर्वच असलेल्या विभागाच्या कार्यालयामध्ये परिसर स्वच्छ असावा, येणाऱ्या प्रत्येक अभ्यागताला त्या ठिकाणी आपलेपणाची वागणूक मिळावी, त्याचा सन्मान व्हावा, त्यांना बसण्यासाठी जागा असावी, पिण्यासाठी पाणी असावं. एकूण एक कार्यालय ही आता डिजिटलच्या पुढे आपण वाटचाल करत असताना असलेली कागदपत्र सुद्धा व्यवस्थित लागलेली असावीत. येणाऱ्या माणसाचा कामाचा जो काही विषय असेल तो त्यांनी समजून दिल्यानंतर त्याची एकूण कामाची एकूण प्रगती व्हावी, आपुलिकपणातून त्या ठिकाणी वातावरण निर्माण व्हावं.
आज सौर ऊर्जेच्या अनुषंगानं माननीय मुख्यमंत्र्यांनी नमूद केलेले की आपल्या कृषीप्रधान असलेल्या राज्यामध्ये शेतकऱ्यांना रात्री अपरात्री आपल्या पिकांना पाणी द्यायला जावं लागतं आणि त्याच वेळेला जंगलातील श्वापदांच्या नरभक्षक असलेल्या प्राण्यांच्या शिकार त्यांना व्हावं लागतं. आणि म्हणून भविष्यकालामध्ये शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळेल आणि विजेचे दर दिवसेंदिवस कमी होतील. ते डोमेस्टिक वापराकरता असलेली वीज असेल, औद्योगिकरणाकरता असलेली वीज असेल किंवा शेतकऱ्यांना असलेली वीज असेल, एकूणच राज्य दमदारपणे वाटचाल करीत आहे. महाराष्ट्र आता थांबणार नाही या उक्तीखाली माननीय मुख्यमंत्र्यांनी देवेंद्रजी फडणवीस यांनी जी घोषणा केली त्या अनुषंगानं मंत्रिमंडळाची सुद्धा रचना आणि त्यांची एकूण कार्यपद्धती तशीच चालू आहे आणि जनसामान्यांचा याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग मिळतो, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये दोनदा दोनदा जनता दरबार झाले. पहिल्या जनता दरबारापैकी जवळजवळ ऐंशी टक्के लोकांची कामं झाली, राहिलेली वीस टक्के काही तांत्रिक बाबी करता अडलेली आहेत. मला विश्वास आहे, जसा देश हे कुटुंब म्हटलं पाहिजे तसं राज्य कुटुंब आणि निश्चितपणे पालघर जिल्हा हा आपला सगळ्यांचं कुटुंब आहे. यामध्ये तसा माणुसकी धर्मातून कोणी छोटा आणि कोणी मोठा नाही. जो कप्तान असतो त्या कप्तानाच्या आज्ञेसरशी सर्व जर त्या ठिकाणी आपल्या कर्तव्याचे पालन करत गेलं तर यश फार दूर नाही. एकूणच गेल्या आठवड्यामध्ये स्वच्छ पालघर, सुंदर पालघर, प्लास्टिक मुक्त पालघर आणि दुर्गंधी मुक्त पालघर या योजनेची आपण सुरुवात केली आणि मला सांगण्यास अतिशय आनंद वाटतो की माननीय जिल्हाधिकारी महोदयाने त्याच्यावर निश्चितपणे निरीक्षण केलंच, परंतु मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी प्रत्येक गावचे सरपंच, ग्रामसेवक आणि त्या ठिकाणचे समाजसेवक जे स्वच्छतेचे भोगते आहेत, या सगळ्यांनी आपलं आपलं गाव स्वच्छ करण्याच्या अनुषंगाने अतिशय चांगल्या प्रकारे काम केलं. निश्चितपणे चांगल्या प्रकारची लोकांमध्ये भावना निर्माण झालेली आहे. शेतकऱ्या आपला जिल्हा शेतकरी कुटुंबातील लोकांच्या असलेल्या धडपडीकडे त्यांना मदत करण्याकरता आपण ज्याला प्री मान्सूनची आपण बैठक घेतली त्यावेळेला आपण निश्चित केलं की कुठल्याही शेतकऱ्यांना कुठलेही बियाणं कमी पडणार नाही, खत कमी पडणार नाही. त्याचबरोबर पावसाळ्यापूर्वी असलेल्या ज्या धोकादायक गोष्टी आहेत, रस्त्याची अपूर्णता ती पूर्ण करण्याच्या करता आपण तशा प्रकारचे सगळ्यांना निर्देश दिलेले आहेत. इलेक्ट्रिकच्या बाबतीमध्ये सुद्धा पावसाळ्यामध्ये ग्रामीण भागामध्ये सुद्धा विजेपासून लोकांना वंचित राहावं लागू नये म्हणून तशा सूचना दिलेल्या आहेत. आरोग्य विभाग, शिक्षण विभाग, शिक्षण विभागाला तर आपण स्पष्ट सांगितलं की शाळेचा परिसर स्वच्छ करा, कुठल्याही प्रकारची अडगळ ठेवू नका, जेणेकरून त्या ठिकाणी विंचू, साप वगैरे तिथे राहणार नाहीत, सरपटणारे पाळी सुद्धा राहणार नाही. शाळेतल्या अडगळीत पडलेल्या सर्व सामानाची स्वच्छता करून घ्या, जेणेकरून त्या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या आरोग्याला कसल्याही प्रकारची बाधा होणार नाही. गळणाऱ्या असलेल्या काही बिल्डिंग्स असतील, झिरपणाऱ्या काही भिंती असतील, त्याच्यावर सुद्धा मात करा. एकूणच एकूण आढावा घेतला त्या दिवशी माझ्या लक्षात आलं की सगळे सतर्क आहेत, आपापल्या परीनं आपल्या जिल्ह्याची, आपल्या दिलेल्या कर्तव्याच्या अनुषंगानं आपल्या घटकांची सेवा करण्याकरता मनोभावे त्या ठिकाणी त्यांची इच्छा आहे. आणि मला विश्वास आहे की माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि आपण सर्वजण मिळून आपल्या सर्व स्तरावर आपला जीवनमान उंचवण्याकरता आपण प्रयत्नशील राहू आणि त्याच्यात यशस्वी होऊ असा विश्वास व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.